मिरवणुका आणि गणेश विसर्जनाच्या मिरवणुका या अनुषंगानाची आढावा बैठक आज या ठिकाणी मी घेतली महत्वाचे आदेश आज असे दिलेले आहेत की गणेश आगमन आगमन मार्ग आणि विसर्जनाच्या मिरवणुकीचा मार्ग या पूर्ण मार्गावरती तातडीनं नगरपालिका असेल नगरपालिका नगर परिषद असेल नगर परिषद नगरपंचायत असेल नगरपंचायत या सगळ्या प्रशासनाने तात्काळ सर्व रस्ते खड्डेमुक्त करायचे आदेश मी आज दिलेले आहेत जे नाले आहेत ह्या मोठ्या रस्त्यांवर की गणपती यायच्या अगोदर एक दोन दिवस जरी मोठा पाऊस आला तर ते नाले भरतात आणि मिरवणूक येणाऱ्या मार्गावर त्या नाल्यातलं पाणी येतं सगळं तर आत्ताच शंभर टक्के नाले सफाई सगळ्या त्या मोठ्या नाल्यांची मिरवणूक मार्गावरच्या करण्याचे आदेश दिलेले आहेत आरोग्याच्या दृष्टीनं डी टी -डी फवारणी असेल बाकीच्या काय फवारण्या करायच्या कारण गर्दी होते गणेश देखावे बघायला मंडळ बघायला प्रादुर्भाव साथीच्या रोमांचा होऊ नये म्हणून स्वच्छता आणि त्याची सगळ्या फवारण्या करण्याचे आदेश दिलेले आहेत त्या विद्युत लाईन आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बरोबर पॉईंट आउट केलं मागाच्या मीटिंगमध्ये की त्या पूर्ण उंच लेवलला नसतात बऱ्याचदा खाल खालच्या खालीच घेतलेल्या असतात तर त्याच्यामुळे थोडासा धोका होऊ शकतो राज्य विद्युत मंडळ आणि एमईसीबीला आम्ही आता सक्त सूचना दिलेल्या आहेत कुठेही असे हाताला लागेल किंवा धोका होईल असं कुठेही विद्युत कनेक्शन तात्पुरती सुद्धा द्यायची नाही ती पूर्ण उंचीवरनं द्यायची की जेणेकरून अपघात होणार नाही पोलिसांना मी सूचना दिलेल्या आहेत की आगमन मिरवणूक विसर्जन मिरवणूक याच्यामध्ये पुरेसा बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी ठेवायचा देखावे बघायला जेव्हा चौथ्या पाचव्या दिवसानंतर सुरुवात होते त्यावेळी गर्दी होती संध्याकाळी उशीरपर्यंत विशेषतः महिलांची मुलींची आणि मग जेव्हा महिलांची मुलींची गर्दी असते मोठ्या मोठ्या मंडळांमध्ये देखावे बघायला तेव्हा छेडछाडीचे प्रकार बऱ्याच वेळा झालेले आपल्याला ह्याच्यापूर्वी लक्षात आलेले आहेत तर त्यासाठी प्लेन मध्ये साध्या वेशातले पोलीस अधिकारी कर्मचारी जास्त ठेवणं टवाळखोरी करणारे जाणीवपूर्वक मुलींची छेडछाड करणारे अशी जी कोणी एलिमेंट्स आहेत किंवा अशा ज्या कोणी व्यक्ती आहेत अशी जी काय गट ग्रुप आहेत यांना तात्काळ कारवाई करायचे आदेश मी या ठिकाणी पोलिसांना दिलेले पेट्रोलिंग पूर्णपणे प्रमाणात गणेश उत्सव राहील महिलांना मुलींना सुरक्षित वातावरणामध्ये गणेश उत्सव पार पाडता आला पाहिजे या दृष्टी म्हणजे आवश्यक सूचना दिलेल्या आहेत जलसंपदा विभागाचं असं म्हणणं आलं की नव्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के धरणाचे साठे पूर्ण झालेले आहेत समजा गणेश विसर्जनाच्या जा दरम्यान साठे पूर्ण झाले नदीपात्रात पाणी सोडावं लागलं तर विसर्जनाच्या वेळी नदीपात्राचं पाणी वाढू शकतं तर महसूल प्रशासनाला आपण सूचना दिलेल्या आहेत सगळ्या प्रांत अधिकाऱ्यांना सगळ्या तहसीलदारांना की नदीपात्राची जी काही ठिकाणं आहेत जिथं समजा विसर्ग धरणातलं झाला आणि पाणी विसर्जनाच्या मिरवणुकीच्या दिवशी वाढलं तर तिथं महसूल यंत्रणा असेल पोलीस पाटील यंत्रणा असेल गावातले लोकप्रतिनिधी असतील त्यांना सांगून तिथं सुरक्षित ठिकाणी विसर्जन होईल या दृष्टीनं सुद्धा सगळी खबरदारी आपण घेतलेली आहे पूर्ण नियोजन गणेश उत्सवाचं जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी प्रशा केलेलं आहे आणि नक्की गणरायाचं आगमन पूर्ण गणेश उत्सव आणि गणरायाचं विसर्जन थाटामाटात आनंदात आणि सुरक्षित वातावरणात सातारा जिल्ह्यात करण्याचं नियोजन केलेलं आहे धन्यवाद